पंचांचा इशारा येतोय. पहिला चेंडू अमोल सेकंड मध्ये सेमीफायनल क्रमांक सेकंड पाहायला मिळते. पहिल्या चेंडू मध्ये हवाई सपाट दमखम दाखवले, मिळतील धावा सहा. प्रतीक आपण पाहतो इथे मात्र तेजस भोसले यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. आपलं देखील आगतम स्वागतम आणि सुस्वागतम. पहिल्या चेंडूवरती इथे मात्र सहा धावा आल्या आणि चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. तेजसजी भोसले यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालंय. आमच्या काशीनाथ सकपाळ हे देखील मुख्य व्यासपीठावरती दुपारपासून ज्यांची हजेरी लागली आपल्या या स्पर्धेमध्ये. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय. सेमी फायनल क्रमांक सेकंड आपण पाहतोय. हातलोट टीम पुढे सरकली. आता याच्यामध्ये जो जिंकेल तो हातलोटशी दोन हात करेल. आक्रमण केले, आणखीन एक, आणखीन एक, आणखीन एक. अरे वा बाबा या गेंद चली गई झुमरी तलैया. सहा धावा आल्या, षटकार आला आहे. धावा झाले ते मात्र बारा. प्रतीक वरती आक्रमण केले ते मात्र अमोलने. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय, चांगल्या पद्धतीचा क्लास इथे पाहायला मिळतोय. चांगली टेम्परामेंटची सातत्य टिकवलं जाते. अमोल प्रतीक आता मात्र कन्फ्युजन मध्ये. सेमी फायनल क्रमांक टू हातलोट गेले फायनल मध्ये. इथे स्लो चेंडू केला, सिंगल येते, सिंगल आले दुसऱ्या धावेसाठी इथे मात्र प्रयत्न आणि डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल येईल. धावा झाले ते तेरा. प्रतीक वरती आक्रमण केले, धावा झाले ते तेरा, थर्टीन रन्स आपण पाहताय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते, चांगली कामगिरी आपण पाहू शकाल. एफर्ट मात्र दिलाय. आणखीन एक फटका खेळतोय कबरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे तैनात. एक सिंगल येते. धावा झाल्या त्या मात्र चौदा धावा, फोर्टीन रन्स, चौदा धावा, फोर्टीन रन्स. आक्रमण करण्याचा प्रयत्न, संदीप चेंडूपर्यंत पोहोचेल. एक सिंगल नक्कीच मिळते आणि या सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या मात्र पंधरा धावा, फिफ्टीन रन्स. पहिल्याच षटकामध्ये अटॅकिंग क्रिकेट दाखवले, धावा आल्या त्या पंधरा, फिफ्टीन रन्स. कार्पेट पद्धतीने खेळतोय चेंडू डीप लॉंग ऑन वरती एक सिंगल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, थ्रो येईल. एक सिंगलच्या माध्यमातून धावा झाले त्या मात्र सोळा धावा, सिक्स्टीन रन्स.
चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहू शकाल. सोळा धावा येतील धावफलकावरती, सिक्स्टीन रन्स आपण पाहतोय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. टीम मीटिंग नकोय, चला सेकंड षटक इथे मात्र सुरेशच्या माध्यमातून हाताळला जाईल. सुरेशवरती जबाबदारी दिली जाईल दुसऱ्या षटकासाठी. सुरेश चर्चा सुरू आहे, परंतु इथे मात्र पहिलं षटक प्रतीकनं हाताळलंय. कोणाला गोलंदाजी केली दिली जाईल? आता मात्र करण याच्या बाबतीत जबाबदारी दिली आहे दुसऱ्या षटकामध्ये. करण आपण पाहतोय दुसऱ्या षटकामध्ये अमोल स्ट्राईक एंड वरती अमोल आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो विवेक. ही जोडी मैदानाच्या आतमध्ये तग धरून बसले. सेमीफायनलची मॅच, आग ओकणारी मॅच मैदानामध्ये. प्रतीकवरती हल्ला केला, धावा झाले त्या पंधरा, फिफ्टीन रन्स. धावफलकावरती सोळा धावा, सिक्स्टीन रन्स, सोळा धावा धावफलकावरती. पहिल्या षटकाची सांगता. करण येतोय सेकंड षटकासाठी. सेकंड वरती अमोल. पहिला चेंडू आक्रमण चढवले, कॅच होईल. इथे फसलाय अमोल. अमोलची विकेट मिळते. मोठा मासा हाताला लागलाय. करणला मिळते पहिल्या चेंडूवरती सफलता, यश मिळवले ते करणने. आणि इथे मात्र टर्निंग पॉईंट ठरतोय का न्यू बॅटर विनायक मैदानाच्या आतमध्ये. विनायक दाखल होईल. अमोल बाद झालाय. चौदा धावा जमवल्या त्या पाच चेंडूमध्ये, दोन सहा मिळवले, बाद झालाय. आता मात्र विनायक मैदानाच्या आतमध्ये. सोळा धावा, सिक्स्टीन रन्स. चांगलं क्रिकेट आपण पाहतोय. सोळा धावा धावफलकावरती. करण पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवतोय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. एक्सिलेंट बॉलिंग, जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते. डॉट चेंडू, पहिल्या चेंडूवरती विकेट, दुसरा चेंडू डॉट. एफर्ट देतोय तो मात्र करण. हाफ ट्रॅक स्लोर केलाय, एक सिंगल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नसणार. एक सिंगल येते आणि सिंगलच्या माध्यमातून धावा झाले ते मात्र सतरा धावा, सेव्हन्टीन रन्स आपण पाहतोय. धावफलकावरती विनायक एक धावसंख्या जमवतोय. आता मात्र विवेक सेकंड वरती. तीन चेंडूमध्ये फक्त एक धाव दिले, एक विकेट मिळवले करणने. सतरा धावा, सेव्हन्टीन रन्स. इथे सेमीफायनलची लढत, मेगा फायनलचं तिकीट मिळवण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये.
फटका फसलाय, पोचतोय का? सिंगल आली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिथे मात्र आपण पाहू शकाल कन्फ्युजन, विनायक होईल धाबात. इथे मात्र विनायकची विकेट मिळते, एकच धावेल. धावा झाल्या त्या मात्र अठरा धावा, एटीन रन्स. इथे मात्र आपण पाहतो एटीन रन्स. आता मात्र प्रवीण मैदानाच्या आतमध्ये. धावा झाल्या त्या मात्र अठरा धावा, एक पूर्णांक चार. आक्रमण केले, चेंडू जाईल लेफ्ट केलाय, डीप लॉंग आपला मिळतील धावा सहा. सहा अंक मिळतोय धावफलकावरती. धावा आल्या त्या मात्र चोवीस. सहज मॅच सुटणार नाहीये. चांगली कामगिरी केली होती करणने, परंतु या चेंडूवरती आल्या सहा. धावा झाल्या त्या चोवीस, ट्वेंटी फोर रन्स. संदीप गाईड करतोय, गाईड करण्याची आवश्यकता देखील आहे. अटॅकिंग क्रिकेट दाखवले या चेंडूवरती. मी म्हणेल आल्या त्या सहा धावा, चोवीस, ट्वेंटी फोर रन्स, चोवीस, ट्वेंटी फोर रन्स. वाईड चेंडू, अतिरिक्त धावेल. धावा झाले ते मात्र पंचवीस. लिगल चेंडू गरजेचा होता, अतिरिक्त उसळी दिली आहे. धावा झाल्या त्या मात्र पंचवीस धावा, twenty five runs. Half tracker होता, क्षेत्ररक्षक आहे, गोळीसारखा चेंडू गेलाय. एक सिंगल मिळते, सिंगलच्या माध्यमातून आपण पाहतोय धावा झाल्या त्या सव्वीस. दोन षटकं संपन्न झाले, धावा झाल्या त्या ट्वेंटी सिक्स झाले ना? सव्वीस. गोलंदाजीसाठी येईल तो गोलंदाज तिसऱ्या षटकासाठी सुरेश. आपण पाहू शकाल प्रवीण आणि विवेक अद्याप मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक एंडवरती विवेक, नॉन स्ट्राईक एंडवरती प्रवीण. सुरेश षटक आपण पाहतोय सेमीफायनलची मॅच, रफ अँड टफची मॅच मैदानाच्या आतमध्ये. Big fight, big fight match, जबरदस्त मॅच आपण पाहतोय. सेमीफायनलची ही लढत आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या पद्धतीचा क्रिकेट आपण पाहतोय. एफर्ट दिलाय, पहिला चेंडू सिंगल आली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न तिथे मात्र आपण पाहतोय दुसरी धाव देखील कंप्लीट होईल. दोन धावांनी धावा आल्या त्या अठ्ठावीस धावा, Twenty eight runs. Semifinal two Vivek batting करतोय सेकंड वरती. चेंडू झाला तर एक, अठ्ठावीस धावा. धावा रोखाव्या लागतील त्या मात्र गोलंदाज सुरेशला मैदानाच्या आतमध्ये. ट्वेंटी एट रन्स, अठ्ठावीस धावा. आक्रमण केले इथे मात्र आपण पाहतोय मिसफील्ड झाले आहे. सिंगल डबल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. आताच्या दोन धावा ना, तीन, अठ्ठावीस आणि तीन आपण पाहतोय. धावसंख्या झाली एकतीस, थर्टी वन रन्स आपण पाहू शकाल. पहिला चेंडू दोन, दुसऱ्या चेंडूवरती तीन, धावा झाल्या त्या एकतीस, थर्टी वन रन्स. सुरेश सुरेश इथे मात्र गोलंदाजी करतोय. पहिल्या इनिंग्स मधलं शिव हेलिकॉप्टर उडवलाय. वा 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 वा, it is a beauty. Six runs, छक्का, छह रन. धावा आल्यात आणि या सहा धावे धावफलक सरसावला. धावसंख्या लगावली जाते सदतीस धावा, थर्टी सेव्हन रन्स. देखना फटका, जबरदस्त एफर्ट आपण पाहू शकाल. इथे चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये चांगली फटकेबाजी, चांगला एफर्ट दिलाय. धावा झाले ते मात्र थर्टी सेव्हन रन, सदतीस धावा. पुन्हा बॅटच्या रडारमध्ये आलाय, आणखीन एक सहा मिळतील. धावा झाले त्या त्रेचाळीस, फोर्टी थ्री. गरज असताना बॅटच्या रडारवरती चेंडू दिलाय. त्रेचाळीस धावा, त्रेचाळीस धावा, फोर्टी थ्री रन्स, त्रेचाळीस धावा, फोर्टी थ्री रन्स आपण पाहतोय. त्रेचाळीस, चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहतोय. त्रेचाळीस त्रेचाळीस धावा, धावफलकावरती वाईड चेंडू, आणखीन एक एक सात, चव्वेचाळीस, फोर्टी फोर रन्स आपण पाहतोय.
चव्वेचाळीस धावा आल्या धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट बॅटिंग करणाऱ्या विवेककडनं पाहायला मिळतंय. एफर्ट दिलाय, तीन षटकार लगावलेत आपल्या इनिंग्स मध्ये. चव्वेचाळीस फोर्टी फोर स्कोर कार्ड वरती. हाफ ट्रॅकर दिलाय, गोळीसारखा उडवलाय. एके फोर्टी सेवन मध्ये निघते गोळी, जाईल भन्नाट वेगाला. सात धावांसाठी षटकार. धावा झाल्या त्या मात्र पन्नास धावा, फिफ्टी रन्स. अर्धशतके खेळी झाली आहे संघाची.
दे लवकर, दे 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 त्याच्याकडे दे. फेक फेक फेक. हातात देतो तुझे.
पन्नास धावा, फिफ्टी रन्स. चेंडू शिल्लक आहे, एक चेंडू बॅलन्स. धावा झाल्या त्या पन्नास, फिफ्टी रन्स. जबरदस्त बॅटिंग करतोय तो मात्र विवेक. विनायक धावबाद नक्की झाला, परंतु विकेट ओळखली. तोच एकच आहे, जुना एकच आहे.
एकच दे लवकर, टाइमपास होतो.
पन्नास धावा, फिफ्टी रन्स, फिफ्टी रन्स आपण पाहतोय. एक चेंडू बॅलन्स आहे इनिंग्स मधला. फिफ्टी फिफ्टी झाली आहे संघाची, अर्धशतकी खेळी झाली आहे. डाव्या सिक्सच्या बाहेर एकावन्न धावा. लीगल डिलिव्हरी करायची होती, शेवटचा चेंडू, परंतु वाईट जातोय आणि एक्कावन्न धावा आल्या धावफलकावरती. इथे आणखीन एक सहा, वाईटच्या अगोदर सहा दिला असता परवडला असता. धावा झाल्या त्या मात्र सत्तावन्न, अठ्ठावन्नचं लक्ष. अठरा चेंडू अठ्ठावन्नचं लक्ष ठेवले रुळे रुळे टीमनं. विवेक चांगली बॅटिंग करतोय. दहा चेंडू आणि तीस धावा जमवतोय तो मात्र विवेक. आपल्या बॅटिंगनं चांगले एफर्ट दिले, चांगली बॅटिंग केली, चांगला परफॉर्म दाखवलाय. दहा चेंडू आणि तीस. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपण पाहिलं बॅटिंगच्या माध्यमातून, विवेकच्या माध्यमातून आपण पाहतोय. धावा जमवल्या तीस, दहा चेंडू आणि तीस धावा इनिंग्स मध्ये लगावले ते मात्र चार षटकार.
मिळते का नाही लगेच?
अठ्ठावन्न धावांचं लक्ष. मॅच मधली हवा काढली, परंतु बॅटिंग बाकी आहे. अठरा चेंडू अठ्ठावन्नचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये. चला फिल्डिंग लावून घ्या प्लीज, उशीर झालाय. दुपारी दोन वाजेपर्यंत आपण लीड मध्ये होतो, आता मात्र थोडेसे मागे आहोत. संध्याकाळी इथे काय परिस्थिती असते अंदाज झाल्यावर तुम्हाला माहीत आहे. पावसाळी हंगाम आहे रबर बॉलचा.
अठ्ठावन्नला विन आहे.
अठ्ठावन्न धावांची आवश्यकता. चला रोय टीम फिल्डिंग लावून घ्या प्लीज. अठरा चेंडू आणि अठ्ठावन्न. चला बॅटर जाऊ द्या मैदानामध्ये, फिल्डिंग लावून घ्या रोळे रोळे टीम. अठरा चेंडू आणि अठ्ठावन्नचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. अठरा अठ्ठावन्न. चला बॅटर येऊ द्या. अठरा चेंडू अठ्ठावन्न. गोलंदाज विवेक.
पहिला एक दिलाय
अठरा अठ्ठावन्न आपण पाहतोय. अठरा अठ्ठावन्नचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. संदीप आणि सुरेशची जोडी मैदानाच्या आतमध्ये. या जोडीवरती डिपेंड करेल मॅच, कोण जिंकेल कोण हारेल. ही जोडी खूप महत्वाची सोना टीमसाठी. या जोडीची विकेट खूप महत्वाची रुळे बोरुळे टीमसाठी. सेमीफायनल टू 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 इथे सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. मेहनत करावी लागेल, कंबर कसावी लागेल. फाईट सुरू आहे. इथे मात्र आपण पाहतोय चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये.
संदीप आणि सुरेश.
धुवा त्याला पाण्याने.
संदीप
संदीप स्ट्राईक एंड वरती, नॉन स्ट्राईक एंड वरती सुरेश, गोलंदाजी ट्रॅक वरती विवेक. ऑफिशियल पंच आमचे आडाऊ सर यांचा ऑफिशियल इशारा येतोय. मॅच सुरू होईल. स्ट्राईक स्ट्राईक एंड वरती संदीप, नॉन स्ट्राईक एंड वरती सुरेश आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिला चेंडू फुलटॉस चेंडूला इथे उंची दिले, समालोचन कक्षाला मिळेल सलामी. स्थान केले सुरुवात. Sandeep on the fire. या बॅट्समन वरती, या बॅटरवरती जबाबदारी असेल. विवेकच्या पहिल्या चेंडूवरती आल्या त्याचा पहिल्या षटकामध्ये तर वीस ते पंचवीस धावा घेतल्या, सामना जिंकता येऊ शकतो. अठ्ठावन्नचा लक्ष पार करता येऊ शकता. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट.
पहिल्या चेंडूवरती सहा आल्यात, मॅच कुठे जाईल? संदीप सायकंड वरती, विवेक गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिल्या चेंडूवरती विस्फोटक बॅटिंग केली आहे, षटकार मिळवलाय, पहिलं पाऊल उचललंय. अठ्ठावन्न धावांचे पिछाडी करताना एक्सिलेंट डिलिव्हरी म्हणता येईल, चांगली गोलंदाजी. ऑफस्टिक वरती चेंडू ट्रॅव्हल झालाय, पडल्यानंतर निघून गेलाय ऑफस्टिकला, फुटवर्कचा वापर नाहीये. पहिल्यावरती सहा, नंतर डॉट. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट, अद्याप फाईट सुरू आहे. चांगली कामगिरी करावी लागेल संदीपला. एक सिंगल तर नक्कीच मिळते. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न मिसफील्ड होते. दुसरी धाव धावा आल्या त्या मात्र आठ आठ या अंकावरती सिक्स डॉट दोन या षटकामध्ये अजून दोन सहा किंवा एक सहा चार आला मॅच मध्ये हे रंग येईल. प्रेक्षकांना हवी तशी मॅच मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. प्रयत्न सुरू आहे संदीपचा, इथे उडवलाय. ओहो, लाजवाब, ला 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 लाजवाब षटकार. सहा धावा आले आणि धाव फलकावरती धावा झाले ते मात्र चौदा धावा. मी पहिलाच म्हटला इथे सहा किंवा चार आणखी आल्या तर मॅच मध्ये रंग येईल. या चेंडूवरती सहा आल्या. मी म्हटलं होतं संदीप सुरेश ही जोडी महत्वाची सोना टीम साठी. अद्याप दोन चेंडू बॅलाचा एक चार सहा आला, मॅच घासाघाशीची होईल, मॅच रफ अँड टफची होईल, मॅच आग लावणारी होईल. मैदानाच्या आतमध्ये धावा झाल्या त्या मात्र चौदा, फोर्टीन रन्स. विवेक दडपणामध्ये, संदीप बॅटिंग करताना दडपणामध्ये आणि पूर्ण पॅनल त्यांचा दडपणामध्ये पाहायला मिळेल. हाफ ट्रॅकर चेंडू इथे मात्र आपण पाहतोय रफ्तारीनं गोळीसारखा निघालाय. ऑफस्टिक वरती पडल्यानंतर उंची मिळते, रफ्तारीनं जातोय डॉट डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये. चौदा धावा, अजून मॅच संपलेली नाहीये. हाफ ट्रॅकर परंतु डिक्लेअर झोन मध्ये हा जर स्क्वेअर लेगला भिरकावतोय, चार सहा मिळत आहेत आणि तिथे मात्र आपण जर पाहिलं डिक्लेअर एक पहिलं षटक संपन्न, धावा झाले त्या पंधरा. आता मात्र आपण पाहतोय गरज आहे बारा चेंडू तेहतीस,
बरोबर ना? त्रेचाळीस, अठ्ठावन्न करायचे.
बारा चेंडू त्रेचाळीस धावांची गरज. बारा चेंडू आणि त्रेचाळीस सेमी टू हातलोट संघात सज्ज राहायचंय.
मग नंतर कशी होती का समजत नाही मला.
बारा चेंडू आणि त्रेचाळीस धावांचं लक्ष. फिफ्टी एट, अठ्ठावन्नला वीस, अठ्ठावन्नला वीस, धावा झाले त्या पंधरा. पहिला काय झालं? Dead ball. Yes, आपण पाहतोय गोलंदाज सचिन मैदानाच्या आतमध्ये सचिन आपण पाहतोय.
बॉलर कोण आहे?
स्ट्राईक एंड पाहतोय सुरेश. धावा
शेल आहे ना? आताचा काय आहे बॉल? आताचा बॉल काय?
डेड बॉल काय नाही.
इथे मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न, एक सिंगल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कंप्लीट होते. तिसऱ्या धावेचा प्रयत्न नकार दिलाय.
याच्यात शेल टाका म्हणजे बरं होईल ना आपल्याच.
आताच्या दोन.
दोन धावा आल्या, दोन धावांनी ते मात्र धावफलक आले ते मात्र सतरा या अंकावरती, सेव्हन्टीन रन्स.
जास्त आवाज नाही करायचा.
त्यांनी आवाज कमी करा.
ते नाही ना मैदानात
इथे मात्र आपण पाहू शकाल चेंडू जातोय वन बाउन्स, यस फोर रन्स, चार धावा येतील. चौकार आलाय. या चौकाराने धावफलकामध्ये धावा झाल्या त्या मात्र एकवीस, एकवीस धावा, ट्वेंटी वन रन्स आपण पाहतोय. दोन चेंडू झाल्यात आतापर्यंत. प्रयत्न कसोशीनं सुरू आहे सुरेश आणि संदीपचा. पहिल्या षटकामध्ये दोन सहा नक्कीच मिळाला संदीपने, परंतु दोन डॉट एक सिंगल, तिथे दोन दोन जरी आले असतात तरी चित्र वेगळं असतं. पंचवीस सव्वीस वरती, परंतु प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. आपण पाहू शकाल चांगल्या पद्धतीचं क्रिकेट. धाबा झाल्या ते मात्र धावफलकावरती एकवीस. सचिन यावेळेस ऑफस्टिक वरती चेंडू डिलिव्हर झालाय. डिक्लेअर झोन मध्ये बावीस रुपयाने एक सिंगल येते. सिंगलच्या माध्यमातून धावा आल्या ते मात्र बावीस, ट्वेंटी टू रन्स. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. चांगला इथे मात्र एफर्ट दिला जातो. यानंतर फायनल असेल. हातलोट सज्ज आहे. या दोन टीम मधून कोणती टीम पुढे येईल वेटिंग मध्ये. इथे मात्र खेळतोय एक सिंगल, नक्कीच येईल. सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या ते मात्र तेवीस धावा, ट्वेंटी थ्री रन्स. चांगली गोलंदाजी आपण पाहतोय.
सगळी गोलंदाजी सचिनच्या माध्यमातून. पहिला चेंडू दोन, दुसऱ्यावरती चार, तिसऱ्यावरती नंतर एक सिंगल डॉट आला, त्यानंतर सिंगल आलाय संदीप. इथे मात्र काय घडतंय, पंचांना लागलंय, रबर बॉल आहे, डॉट चेंडू, डॉट चेंडू आपण पाहतोय. सांभाळून खेळा, समोर पहा, मानधन इतकं नाहीये की इलाज होईल. धावा झाल्या त्या मात्र तेवीस, ट्वेंटी थ्री, चार धावा नक्कीच अडवल्या आढाव सरांनी आणि दुखापत देखील झाले. तेवीस धावा. फुल टॉस दिला, या चेंडूवरती येतील सहा, षटकार आलाय, धावा झाल्या त्या एकोणतीस धावा, ट्वेंटी नाईन रन्स. मगाच्या चार, तेहतीस धावा झाल्या असत्या, परंतु चेंडू अडला पंचांना. आता मात्र सहा चेंडू आणि
किती पाहिजे?
बारा टक्केच आहे.
किती झाले? तीस ना? तीस, चाळीस, पन्नास, अठ्ठावीस, ते तीस, चाळीस, पन्नास आणि ते आठ, एकोणतीस पाहिजेत ना? किती पाहिजे? सहा बॉल, सहा बॉल किती?
सहा चेंडू आणि एकोणतीस धावा, म्हणजे पाच षटकारांची आवश्यकता. पहिला चेंडू इथे मात्र आपण पाहू शकाल, एक सिंगल येते. पाच चेंडू आणि अठ्ठावीस.
बॉलिंगला कोण आहे?
अमोल गोलंदाजी ट्रॅक वरती. चला आतलो टीमचा कॅप्टन आपण या, याच्यामध्ये जो जिंकेल त्याची आपली मॅच असेल मेगा फायनल. पाच अठ्ठावीस इथे मात्र आपण पाहू शकाल आणि मॅच वरती कंट्रोल आलाय. दुसऱ्या षटकामध्ये धावा जर आल्या असत्या तर सहा वीस, सहा अठरा मॅच जिंकता आली असती सोना टीमला. इथे मात्र आपण पाहतोय सिंगल सिंगल. आता मात्र औपचारिकता शिल्लक चार सत्तावीस, डॉट चेंडू. मॅच इथे मात्र टर्न झाल्या, मॅच मधली हवा निघून गेले. तीन चेंडू बॅलन्स आहेत अद्याप आणि याच्यामध्ये जो जिंकेल तो हातलोट टीमशी मेगा फायनलची लढत करेल. दोन चेंडू बॅलन्स, डिक्लेअर झोन मध्ये एक सिंगल येते. दोन चेंडू बॅलन्स, हातलोट टीमचे कॅप्टन या. त्यानंतर लगेच टॉस होईल.
औपचारिकता बॅलन्स आहे, एक चेंडू शिल्लक आहे, ते मात्र चार रन, एक चेंडू बॅलन्स शेवटचा सामना मात्र नाईन्टी नाईन पर्सेंट जिंकलाय तो रुळे रुळे टीमनं. फायनल मध्ये प्रवेश करतोय, एकच चेंडू बॅलन्स आहे. चला आतल्या टीमचे कॅप्टन या टॉससाठी. मॅच मात्र जिंकले विवेक. या आपण मॅन ऑफ the मॅचचं टायटल घेऊन जा. दहा चेंडू तीस धावा. मॅन ऑफ the match या ठिकाणी मेडल द्यायचं आहे विवेकला. अशोक जाधव यांना विनंती, आपण या.